निरंग महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेखसंग्रहातून सूर्य एकदाच माथ्यावर येतो नावाचा लेख. सूर्य एकदाच माथ्यावर येतो. डोक्यात विचारांच्या माशा घोंगावत असतात. थकलेले पाय रस्त्यावर येतात. सुन्न झालेल्या मनात अनेक प्रश्न गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या खेळत असतात. सूर्य एकदाच माथ्यावर येतो. डोक्यात विचारांच्या माशा घोंगावत असतात. थकलेले पाय रस्त्यावर येतात. सुन्न झालेल्या मनात अनेक प्रश्न गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या खेळत असतात. काही वेळा चक्करही येते. मग तो ज्या दगडावर बसतो तो दिवसभर पडलेल्या उन्हामुळे तापलेला असतो. चटके बसतात. हा दगड तापतो कुणामुळे आणि दुसऱ्याला का म्हणून ताप देतो? साला, हा काय प्रश्न झाला? हल्ली काय झालंय, डोकं लवकर सुन्न होतं. मग मेंदूला भेगा पडतात, भूकंप होतो आणि त्या भेगातून एक प्रश्नांची जंत्री बाहेर निघायला लागते. दगड का तापतो? ऊन का पडते? आकाशात ढग का जमा होतात? पाऊस का पडतो? पिकं का येतात? आणि हंगामातच ह्या काळ्या मातीचा सुगंध का येतो? यार, प्रत्येकाचा हंगामच ठरलेला असतो. सायंकाळ झाली की तो दगडावर जाऊन बसतो. खाली वर पाहतो. खाली पाहण्यापेक्षा वर पाहणंच अधिक आवडतं त्याला. नदीकाठी किंवा ओढ्याकाठी धोब्यानं दोरीवर कपडे टांगावेत तसे आकाशातल्या दोरीवर बगळे लटकलेले दिसतात. क्षण दोन क्षण क्षण दोन क्षणापुरतं बरं वाटतं. हे पिंपळाचं झाड. वृद्ध येतात, बसतात, खोकतात. आलीच उबळ तर तेथे टाकतात. मुलं येतात, गोट्या खेळतात. कुणी गलोलीनं पक्ष्याला धोंडा मारतात. लागलाच तर नेम लागतो, मेलाच तर होला मरतो. कावळे येतात, हगून जातात. चिमणी येते, अंडे घालून जाते. असे हे येणे जाणे चालू असते. देणे घेणे चालू असते. कधी कधी काय होतं की उगीचच मरावं वाटतं का? कशासाठी? हा प्रश्न निराळा. डोकं सुन्न होतं. मेंदू होरपळून निघतो. माणसा माणसाला एकमेकांची मनं कळणार तरी कधी? हो, हाही एक प्रश्नच आहे नाही का?
ही सकाळ आणि ती संध्याकाळ. सकाळी उठलं की जगावं वाटतं आणि संध्याकाळ झाली की मरावं वाटतं. त्याचं काय आहे? अंगणातल्या गुलाबाच्या फुलाकडे पाहिलं की जगावं वाटतं अन काम करून थकवा आला की मरावं वाटतं. पण मरण जवळ येत नाही की तो मरणाला जवळ करीत नाही. दुःखापासून दूर पळण्याची सवयच आहे म्हणा. मरण्याचा विचार आणि जगण्याचा विचार एकाच वेळी मनात आला की चावडीसमोरच्या पिंपळाची आठवण येते. तो पिंपळ सध्या निष्पर्ण आहे. नुसत्या काटक्या, पानं नाहीत, सळसळ नाही, सावली नाही, म्हणून माणसं येत नाहीत. त्याचं काय आहे? प्रत्येकाचा हंगाम असतो. निष्पर्ण वृक्षाकडे पाहण्याची सुद्धा एक सवय लागते. राजा, सवय लागते म्हणणं ठीक आहे, पण सवय लागत नाही त्याचे काय? हा प्रश्न आहे. उत्तर मात्र अजून सापडत नाही, सापडणार नाही. कारण प्रयत्न तो करीत नाही. तो फक्त खालीवर पाहतो. हा पावसाळा. आकाशात ढग एकत्र येतात, विजा चमकतात, कुठं कुठं त्या कोसळतात, झाडं जळतात, माणसं मरतात, जनावराचं आतडं करपून जातं, गारा पडतात, जिरून जातात. पाऊस पडला की नदी नाल्याला पूर येतो, ओढे वाहतात, डबक्यात पाणी साचतं, खाचखळगी भरतात, झाडांची पानं ओलीचिंब होतात, थंडीनं काकडतात. प्रश्न असा आहे की हे सारं का घडतं? कशामुळे घडतं? राजा, प्रश्न जरा नाजूक आहे बेटा. प्रत्येकाचा हंगाम असतो. नेहमीसारखाच नेहमीसारखाच तो त्या दगडावर सायंकाळचा येऊन बसतो. आज मात्र दगड पोळत नाही. तो पावसानं भिजलेला असतो. गायी येतात, हंबरतात, निघून जातात. प्रत्येक गायीच्या तांड्यामागं कृष्ण असतो. पाणवठ्याकडे जाणारी राधा असते. राधेच्या कमरेवर माठ असतो, त्याला घाट असतो. कृष्ण म्हटलं की रजनी आली. रजनी आणि कृष्ण एकत्र आली की सजनी आली. राजा आला. कृष्णाला सजनीचं मन कळलं पाहिजे. नुसती रजनी येऊन काय उपयोग बेटा? त्याचाही एक हंगाम असतो. राधा कमरेवर माठ घेऊन अवघड घाट सांभाळीत पर्णकुटीकडे जात असते, कृष्णाची नजर चुकवून. हे झालं प्रत्येक कृष्णाचं अन राधेचं.
यार, त्याचं काय? तो बसला आहे चिवचिव ऐकत, कावकाव ऐकत दगडावर. आणि सूर्य नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्यासारखा काठी टेकवीत टेकवीत निघालेला असतो नेहमीच्याच मार्गानं, पूर्वेकडून पश्चिमेकडे. यार, त्याचा हंगाम बदलला नाही. त्याचा मात्र हंगाम बदलला नाही. सूर्य एकदाच माथ्यावर येतो. महावीर जोंधळे यांचा लेख येथे समाप्त.